नमस्कार, आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे. तर आज काय काय स्पेशल आहे बघूया आपण. कोण कोण काय काय करतंय. चला. हाय अर्णव, अरे हाय करा.
हाय.
हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा, मावस बहिणीचा मुलगा अर्णव. चालूच आहे. मम्मी बसली. मावशी काय करते? बोंबील साफ करते.
कट करून ठेवते.
मावशी बोंबील साफ करते.
आपल्याच नदीचे आहेत,
काय
आपल्या समुद्राचे आहेत, हर्णेवरून आले.
हरणेवरून आणलेले हे बोंबील आहेत.
ते वाळवून परत कट करून ठेवते.
हा कोण ओरडते बघूया आधी. कोण तो? कोण ओरडतंय बघू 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 बघू. माझे पिल्लू ओरडत. अरे अर्णव कुठ आरव कुठे गेला? बाईक चालव बाईक. ए बुम, चलो चलो.
चल चल तिकडे चल.
फ्राय राईस मसाला आणला ह्याच्यासाठी. वा, इथे बिर्याणीचा बेत चालू आहे. वा, अरे तुझी मॅक्सी छान दिसते, मस्त दिसते. चला इथे जेवणाचा कार्यक्रम चालू द्या. उतर आधी खाली, अरे खाली उतर आधी.
औषध.
औषध आहे बाबांचं, डॉक्टरने दिला, डॉक्टरने डॉक्टरने दिला.
मेडिकल स्टोअर वाल्याने पाठवलं. मेडिकल स्टोअर वाल्याने पाठवलं.
बंधुराज आले होते, गेले रिटर्न.
हो, कुठच्या डॉक्टरचं आहे?
हाय, आला ग माझा अर्णव, आला ग. लाजरा बुजरा अर्णव. आरव कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? अब गेला आरव, कुठे गेला, कुठे गेला लबाड, लबाड कुठे गेला आरव आमचा?
ना ना, बरी झाले.
काय काय टाकलेलं आहे जरा सांगाल का?
पुन्हा
ते चुकते.
इकडे असेल ना.
काय टाकलं कढईमध्ये आता आपण?
आलं लसूण टाकली, मिरची टाकली तिखटपणासाठी, शिमला मिरची, कांदा, थोडी कांदा पण टाकले, ते जाड असतं ना ते.
हम्म, कांदा तिचं झाड.
मग थोडं फ्राय करते.
इझी इझी सगळं बनवते.
माझ्या रेसिपी इझीच असतात.
मसाला वापरणार आहे, मसाला वापरणार आहे ना.
हे काय आहे?
चिकन फ्राय केलं.
Chicken fry. नाही लागणार. आता टाकला भात.
आता शिजलेला भात आहे.
म्हणजे हिरवी मिरची पण टाकली आणि सिमला मिरची पण टाकली.
हिरवी मिरची जरा तिखट व्हायला, सिमला मिरचीचा थोडा तो फक्त फ्लेवर येतो ना सिमला मिरचीचा, गोडसर लागते सिमला मिरची. मसाला टाकायचा मला instant
instant
fried rice मसाला.
तर टाकलेला आहे फ्राय राईस मसाला. त्याच्यात मीठ घालायची गरज नाही, सॉस घालायची गरज नाही.
झाला रेडी. मिक्स करायचं की झाला रेडी. दोन मिनिट मिक्स करायचं.
जास्त भाज्या पण नाही घेतल्यात.
व्हेजमध्ये भाज्या असतात. अंड
हे दोन अंड्यांचं आहे ना?
हा मगाशी क्रिस्पी बनवले ना, एग योक बाजूला ठेवला होता, अंड टाकलं ना.
हम्म. फक्त माझी फ्राय चिकन करतानाची रेसिपी चुकली. अच्छा, म्हणजे बोनलेस चिकन मागवलं त्याच्यासाठी मागवलेलं वेगळं.
झालं. काय पाहिजे? चप्पल नाही मिळत आहे कुठे, घाल बुट. नाही मोठा. हे काय आमचा घेऊन
तर काय झालं, गृहिणी आहात तुम्ही.
दोन किलोची बिर्याणी.
आहा, दोन किलोची बिर्याणी.
एवढंच होतं ना केलेली आपण. आता थंड पाणी घेतात ना.
वाव. हो हो, कर स्टार्ट. चिकन बिर्याणी लेअरवाली, मस्त गरम गरम वाफ आलेली आहे.
हे कोणाला मीनाजी?
काय आरव इथं आलंय
हे कोणाला मीनानी देते? हा, कोणाला?
बाबांना.
बाबांना. कोणता? हे कोणाला?
हे बाबांना.
हे कोणाला?
आणि आरवला बघू, आरव बघू काय करतोय. बॉल नाही खेळतो. वा वा, हाय आरव. कोणी दिला बॉल तुला?
बेबी हा
या
एक गप.
या,
वाढ वाढलं ते रायतं वाढ. त्यांचं पाणी भरायचं आहे ना.
सोबत आहे रायतं.
इकडे बस.
तर अशा पद्धतीने आमचा थर्टी फर्स्टचा बेत चालू आहे. आता ही जेवणं वाढण्याची तयारी आहे.
ते मामाकडे.